हे बघा, असे आपण मांडून घेतले आता बघली इथे. हा जोरात पाऊस आला आता आणि अजून वाजले असतील आता 6, 6:30 आले असतील तरी अजून. हे बघा, हे असे मी समजा हे सोडलं ना तर अशी वरती येते. दुपारपासून खूप पाऊस पडला इकडे दुपारपासून. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा चेतेश Patil ब्लॉग्समध्ये. तर आता आपण चाललो आहे बगली लावायला शेतावर. तर हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण त्या दिवशी शेतावर जे खत मारायला गेलो तिथं आपण बगली लावायला चाललो आहे. बघा असे आहे हे बगली आहे आपल्याकडं आणि त्याला हा हे लावलं आहे तिकडे आणि एक बांबू घेतला आपण छोटासा. चला जाऊया आपण. नको तर ते कोलंब्या पडतात शेताला, आपण बोचकी लावूया आता जाऊन. आणि हा इथे आपण हे करायचं, आपण इथं पण पाणी भरलं आहे आपण शेतामध्ये खूप. तिकडच्या शेतात जायचं आपल्याला, अशी खत मारायला त्या शेतात. चाललं. दुपारपासून खूप पाऊस पडला आहे इकडे. दुपारपासून आहे ना खूप पाऊस पडला आहे आमच्या इकडे. म्हणजे 10-15 दिवस अजिबात पाऊस नव्हता, पण दुपारपासून एवढा पाऊस पडला आहे. आता वाजले 6 वाजायला आले संध्याकाळी. मग आता आपण बगली लावूया. हे बघा, आता हे आहे ना बाजूचं पूर्ण पाणी भरलं इकडं साईडला, पण आपण बगली लावून ठेवू आता, नंतर मग परत यायला लागणार आहे आपल्याला. कारण किती पाणी भरले ते बघायला पाहिजे पहिले शेतात. जास्त पाणी भरलं तर आताच सोडून देऊ पाणी, आणि जास्त पाणी नसेल भरलं तर मग नंतर येऊ परत एकदा. हे बघा, इथे लावायचं आपल्याला, इथून पाणी जाते तिकडे मेन ह्याच्यामध्ये. पण आलो आहे आता इथे. तर पहिलं आहे ना आपल्याला हे काढावं लागणार आहे सगळं. तिकडून पाणी भरलं आहे भरपूर, तरी पण अजून टाईम बघू आपण तिकडे एकदा जाऊन, तिकडे त्या बांधावर पाणी वरती चढलं आहे का नाही. जर बांधावर पाणी चढलं असलं तर मग आपण काय करणार आहोत, आता सोडून देऊ पाणी. तर आता आपण आहे ना हे काढूया पहिलं आणि मग इथे लावायला लागेल. पण हा मला वाटते म्हणून खूप मोठा होणार आहे, कारण इथं आधार काहीच नाही. या साईडला आहे बघा, हे पडलं इकडचं, हे कसं काय पडलं काय माहिती. जर पाणी आलं तर प्रॉब्लेम होणार आहे आपल्याला परत जास्त. चला काढून टाकू आपण. काढून काय करणार तसं.
तर आपला हा हे आहे ना, आखा आहे ना, हा छोटा आहे, त्याच्यामुळे मला वाटतं प्रॉब्लेम येणार आहे आपल्याला इथं लावायला, कारण हे खूप असं रुंद आहे, म्हणजे एवढं रुंद आहे ते. काय करायचं बघू, साईडला जातो, खाली पोचली पण. तर हे बघा अशी सिच्युएशन आहे इथे. मग आपण हे आता इथून आहे ना एवढ्या याच्यामध्ये हा आखा आहे ना, हा आखा इथे लावणार आहोत आणि मग ती बगली पुढे जाईल. तर काय करायला लागेल आपल्याला, इथपर्यंत सगळं भरायला लागणार आहे. इथे लावणार आहे मी आता, पण दाखवतो कसं लावतोय ते. तर एक मला प्रॉपर आता कॅमेरा ठेवायला जागा बघावी लागणार आहे. मग तर हे बघ, हा जो डफ आहे ना आपल्याला असा लावायचा इथे एवढ्या जागेमध्ये. पण ते आता मला त्या पिशवी काढायला लागणार आहे आपल्याला. एक खाली आपण पिशवी टाकली इकडे, हे बघा, ती पिशवी पण काढायला लागणार आहे असं वाटते ना, ते काढायच लागणार आहे, कारण या पिशवीमुळे सगळं अडतंय. आणि इकडं आपण हे पॅक करून ठेवू सगळं, सध्या पाणी काही सोडायचं नाही. पिशवी आपण साईडला लावून ठेवूया इकडे. आता काय आपण कोळंब्या हे करणार आहोत, पकडणार आहोत, समजा भेटल्या तर आपल्याला रात्री, पण ते आपण फक्त खाण्यासाठी. तर आमच्याकडे इकडे शेतात आहे ना, म्हणजे खाडी जवळ असल्याने शेतात सगळं चढतं मासली मच्छी. ते आपण आहे ना आता हे पाणी पडायला लागलं की ते खाली उतरते, असं लावायला लागणार आहे आपल्याला असं. ओके, अशी लावायला लागणार आहे. इकडे थोडा माती काढू आपण, ती अशी थोडीशी हे होईल, हेवी होईल.
तर पाऊस आहे ना खूप हे केलं आहे, पूर्ण काळं झालं साईड मागे बघाल माझ्या. थांबा तुम्हाला नंतर टायमात दाखवतो. तर असे आपण हे लावलं येतं इथे मागे, हे बघा प्रॉपर त्याला लावलं आहे. तर फक्त एवढं आपल्याला भरायचं आहे इथून इथपर्यंत आणि खाली पण भरायचं आहे, जेणेकरून समजा पाणी जर सगळं जायला लागलं तर हे करायला नको म्हणून. एवढं भरलं की मग ओके होऊन जाईल ते सगळं. आणि मागे बघू शकता किती पाऊस आहे बघा, पूर्ण आहे ना हे सगळं पूर्ण काळं झालं, एवढं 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 पूर्ण एरिया सगळं. कॅमेऱ्यामध्ये किती हे बघा मोठे मोठे ढग आले. तर पाऊस आला तर खूप जोरात येणार आहे. हे बघा आता आपण आहे ना असं सगळं लावलं आहे व्यवस्थित. तिकडं ते पिशवी दाखवू आपण, म्हणजे जास्त कोण पाणी खराब आहे. आणि काय झालं आहे हे इकडे जास्त हे झालेलं माती म्हणजे खाली पडलेली, पण व्यवस्थित हे करता येत नव्हतं. आणि बघा पाऊस आहे ना आता खूप भरला, आता लय जोरात पाऊस येणार आहे बहुतेक, आला आहे पाऊस हा बघ. तर मी पटकन काम करून घेतो एवढं. आपण ही पिशवी आहे ना ती तिथे टाकूया ही वाली. हा बघ जोरात पाऊस आला आता आणि अजून वाजले असतील आता 6-6:30 झाले असतील, तर अजून पण काय आपलं पूर्ण काम झालेलं नाही. हे बघा जस्ट पाणी सोडलंय मी, तर अजून काही हे काम पूर्ण झालेलं नाही आहे. हे करून बघा हे छोटासा आपण हे दिलंय त्याला. आणि पाऊस बघा किती जोरात आला, एकदम पूर्ण पाऊस भरला हो, म्हणजे काय दिसत नाही. हे बघा हे आहे ना पूर्ण एरियामध्ये आणि 2-4 दिवस इथे दिला आहे महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस, म्हणजे Kokan किनारपट्टी आमच्याकडे 2-4 दिवस खूप पाऊस दिला आहे. हे बघा पूर्ण आहे ना, पूर्ण पांढरं झाले, फक्त ही आजूबाजूचे आहे ना घरं दिसत आहेत थोड्या अंतरावरती. तरी आपलं झालंय काम, ऑलमोस्ट डन झालंय. आणि तसं पण भिजत ना असा होतं पण आता मला वाटतंय. तिकडं माती अडकली असणार आहे आपली. बघा हा हा बघा कौल बरा भेटला. इकडे लावू आपण याला असं, म्हणजे जेणेकरून आहे ना हे खाली हे करायला नको, सटकायला नको. थोडंसं दिलं इथे आपण पाणी, एवढं पाणी. चला या साईडवर आपण बघणार आहोत म्हणजे व्यवस्थित हे केलं की नाही, कारण नाही इकडे खूप माती साचलेली असणार आहे आता. ओके, हे बघ ही माती भरली सगळी, ही काढायला लागणार आहे पहिले. तर मी थोडंसं रेकॉर्डिंग बंद करतो आणि मग ही माती काढू आपण. तर हे बघा अशी आपण मांडून घेतली आता बघली इथे. आणि तिकडे पाऊस पाणी सोडला की मी इकडे सगळं पाणी येणार आहे. पण एक प्रॉब्लेम झाला आहे आता, त्याला आहे ना वरून आपल्याला रशी टाकायला लागणार आहे इथून, अशी वरून रशी टाकणार आहे, कारण खाली दबलं पाहिजे ते, वरती पाण्याच्यामुळे वरती येते ते. तर रशी मी आणलेली नाही आहे, तर रशी शोधतोय, तर रशी काय मला भेटत नाही आहे. छोटंसं काहीतरी भेटलं ना असं तरी चालणार आहे आपल्याला. हे काय भेटलं आहे काहीतरी, हे बघूया, ह्याच्यानेच बांधू आता तिथे, काय करणार, पर्याय नाही दुसरा काय. इकडं बांधलं आहे हे व्यवस्थित, आपल्याला खालून इथून ह्याला हे करून खाली बांधू असं ना. हे इथं आपण रशी लावायची आपल्याला, एवढी रशी लावली झालं ओके, मग तिथलं काढू एवढं, मग जाऊ इथून. हे एवढं लावतो ना दाखवतो मला पुढं काय काय. हे बघा हे असे मी समजा हे सोडलं ना तर हे अशी वरती येते. आपण काय करणार मग तिला असं हा दाबून धरणार, असं ती दाबून खाली बसणार आहे अशी एकदम मातीला बसेल, जेणेकरून ती वरती येणार नाही. असं इकडचं पण दाबू, इकडचं पण दाबू. आता ही फीड झाली एकदम. तर हे आपलं एवढं झालं आहे लावून, हे बघा प्रॉपर. आता हे इकडं सध्या पाणी बंद केलं आहे, नंतर मी एकदम 7 वाजता येतो, पाणी सोडायला येणार आहे. तोपर्यंत आपलं तिकडं बघायचं आहे पाणी किती आहे ते, म्हणजे तिकडं जर समजा जास्त वाढलं असलं पाणी तर मग सोडू इथलं पाणी, नाहीतर काही गरज नाही, नंतरच सोडू पाणी.
तर मग सगळंच पाणी जायचं. तर हे बघा मागचा सीन असा आहे. आणि पाणी आता मग अशा 5 मिनटापूर्वी किती पाणी होतं, म्हणजे पाणी पडत होतं, आता आहे ना एकदम कमी झाले पाणी, काहीच नाही झाले आपलं लावून. आता चला नंतर येणार आहोत. एक आता मग अशा मला कोलंबी भेटलेली. तर आता इथे काय विषय माहिती आहे का, हे बघा हा खाडीतून हे येतोय. मग हे काय आहे ना, कोलंबी सगळी आहे ना ही अशी वरती शेतानं चढते, म्हणजे कोलंबी इतर मासे आहेत ना शेतानं चढतात आणि नंतर पाणी सोडलं ना की मग ते मासे खाली उतरतात, परत समुद्रात जातात परत रिटर्न. आता ही कोलंबी आहे ना ती आता चढली, पण ती नंतर हे करणार आहे, म्हणजे आता उतरणार आहे खाली शेतातून. 7 वाजता येऊ इथं परत रिटर्न फोडायला पाणी, कारण आता पाणी फोडून काय फायदा नाही, म्हणजे जास्त पाणी जाईल. तर आता आहे ना हे खाली आता कोलंबी उतरायला सुरुवात करते इकडून शेतातून खाली इकडे. मग आपण हे आता मध्ये बोसकी लावली इकडं, म्हणजे या बोसकीला पडणार नंतर कोलंबी, आणि आपलं जेवायचं भारी काम होणार आहे. कारण आहे ना खूप पडते, म्हणजे 1 2 2 3 3 4 4 किलो अशी कोलंबी पडत असते इकडे शेतान. तर आमच्याकडे शेतानच हे लावतात, बोसकी लावतात, जेणेकरून जे आपलं काय असेल मच्छी ती सगळी पडते. खास करून कोलंबी पडते जास्त, कारण बाकी इतर मच्छी काय आता पडत नाही, कोलंबीच पडते. तर बघूया एक आल भेटलेली आहे आपल्याला मध्ये. तर हा आपला हे आहे, इकडे ती येत असते अशी, इथून पाणी बाहेर जात असते इकडे. चला नंतर आपण येऊ थोड्या टायमात पाणी फोडायला. चाललो आपण आता घरी. आणि मी भिजलोय पूर्ण एकदम. आता बघा पूर्ण खाली चिखलाने माखलोय पूर्ण सगळा अंग माखलाय. आपण आंघोळ विंघोळ करू आता. का आपल्या होते इथं हे फोडायचं, थोडीशी माती काढायची बस, त्याला जास्त काही कर लागणार नाही. चला नंतर जाऊ आपण परत गावना फोडायला. छत्री होती पण काय छत्रीचं काम नाही केलं आज. चला कोलंब्या खाऊ, कोलंब्या नुसत्या. आता बघा अंधार झालाय पूर्ण, मी काही दिसत नाही तुम्हाला. तर चाललोय आता आपण पाणी फोडायला. आणि लाईट गेली इथं, हे बघा सगळा अंधार झालाय. आता चाललोय आपण पाणी फोडून येऊ तिकडचं. हे बघा इथं आलोय आपण, आता फोडलंय पाणी, कॅमेऱ्यात काही दिसत नाही हे बघा. आणि जोरात पाऊस आला. चला आता जाऊ इथं, फुल पाऊस पडतोय, फुल पाऊस. आता घरी जाऊ आपण, फोडलंय पाणी तिथून. हे बघा इथं आलोय आता आपण उकवायला बघली.
आणि पाऊस आला त्याच्यामुळे थांबायला लागणार आहे. हे बघा, हे इथं आलो आता आपण. पाऊस टायमावरच आलाय, काय बोललो बोल. उठवायचं बाकी आहे, पण आता उठवायला लागणार आहे थोड्या टायमात. रात्रीचा सारा आता. काढली आता आपण बोसकी बघा, ही बघा, तर बोसकी काढली आपण ही. तर हिला आपण आहेत आतमध्ये, तो घरी गेल्यावर दाखवतो. कोलंबी आहेत भरपूर. हे बघा, आता हे होतंय मी ह्याच्यात. एवढ्या भेटल्यात आपल्याला जेवायला कोलंबी. ही एक इकडं आहे.
बघ पडली.